नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राष्ट्रपतीपदासाठी विरोधी पक्षातर्फे उमेदवार म्हणून मीरा कुमार यांचा अर्ज दाखल. सोनिया गांधी, मनमोहनसिंग, शरद पवार यांची उपस्थिती. शेतकरी कर्जमुक्तीसाठी राज्याकडून केंद्र सरकारला विविध मागण्या. कांदा निर्यात मुदतवाढीच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद. शेतकरी कर्जमाफीबाबत शासनाची आकडेवारी संशयास्पद, सरकारनं स्पष्टीकरण न दिल्यास सत्तेत राहण्यासंदर्भात विचार करणार राजू शेट्टी. असंघटित क्षेत्रातल्या कामगारांना सामाजिक सुरक्षा पुरवण्याचे मुख्यमंत्र्यांचे कामगार विभागाला निर्देश. एकोणीसशे त्र्याण्णव मुंबई साखळी बॉम्बस्फोट मालिकेतला दोषी मुस्तफा डोसा याचा जे जे रुग्णालयात मृत्यू. आणि विठ्ठल दर्शनाची आस घेऊन निघालेल्या ज्ञानेश्वर महाराजांची पालखी नातेपुते तर तुकोबांची पालखी सराटी मुक्कामी. पाहूया सविस्तर वृत्त. राष्ट्रपतीपदासाठी विरोधी पक्षाच्या उमेदवार म्हणून लोकसभेच्या माजी अध्यक्ष मीरा कुमार यांनी आज संसद भवनात उमेदवारी अर्ज दाखल केला. बिगर रालोआ सतरा पक्षांच्या उमेदवार म्हणून मीरा कुमार यांनी अर्ज दाखल केला. त्यावेळी त्यांच्यासमवेत काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, बसपा नेते सतीश मिश्रा, माकपचे सरचिटणीस सीताराम येचुरी, तृणमूल काँग्रेसचे नेते डेरेक ओब्रायन, कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या, पुद्दुचेरीचे मुख्यमंत्री व्ही नारायणसामी हे नेते उपस्थित होते. काँग्रेस, माकपा, राष्ट्रीय जनता दल, बसपा यांच्यासह सतरा प्रमुख विरोधी पक्षांनी एकमतानं राष्ट्रपतीपदाच्या उमेदवार म्हणून आपली निवड केली असल्याचं मीरा कुमार यांनी पत्रकारांना सांगितलं. दरम्यान राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं राष्ट्रपतीपदासाठीचे आपले उमेदवार रामनाथ कोविंद यांच्या उमेदवारी अर्जाचा चौथा संच आज संसद भवनात दाखल केला. केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांनी कोविंद यांच्या वतीनं हा संच दाखल केला. मागच्या आठवड्यात कोविंद यांनी उमेदवारी अर्जाचे तीन संच दाखल केले आहेत. राष्ट्रपतीपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. उद्या अर्जाची छाननी होईल तर एक जुलैपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येईल. सतरा जुलैला राष्ट्रपतीपदासाठी निवडणूक होणार असून वीस जुलैला मतमोजणी होणार आहे. कांद्याचं उत्पादन गेल्या वर्षीच्या तुलनेत पंचवीस टक्क्यांनी वाढल्यामुळे कांद्याचे भाव पडण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर कांदा निर्यातीला तीन महिन्यांची मुदतवाढ द्यावी अशी मागणी राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्याकडे केली. मुनगंटीवार यांनी आज नवी दिल्लीत जेटली यांची भेट घेऊन विविध मागण्या मांडल्या. कांद्याच्या निर्यातीला मुदतवाढ द्यायच्या मागणीला जेटली यांनी सकारात्मकता दर्शवल्याचं मुनगंटीवार यांनी सांगितलं.
मागच्या वर्षीपेक्षा साधारणतः दोन लक्ष पाच लाख टन म्हणजे पंचवीस टक्के कांदा जास्त उत्पादित झाला आहे. हे भाव जर पडू नये असं वाटत असेल तर तीन महिने एक्सपोर्टला अजून आपल्याला एक्सटेन्शन द्यावं लागेल. यासोबतच साऊथ इंडियामध्ये सुद्धा दक्षिण भारतामध्ये कांदा उत्पादन वाढलं, उत्तर भारतामध्ये कांदा उत्पादन वाढलं. आता आपल्याकडे कांद्याचे भाव जर कमी होऊ नये असं वाटत असेल तर एक्सपोर्टला परवानगी द्यावी अशी विनंती आम्ही केली आहे आणि त्यांनी सकारात्मक भूमिकेने त्याकडे बघण्याचं सांगितलं.
शेतकऱ्यांना कर्जमुक्तीसाठी केंद्राकडून आर्थिक मदत मिळणार नसेल तर राज्य सरकार फेडत असलेल्या महागड्या व्याजाच्या कर्जावर घेण्यात येणारी मुदतपूर्व फेड अर्थात प्री पेमेंट घेऊ नये. त्याचप्रमाणे खुल्या बाजारातून राज्याची कर्ज घेण्याची मर्यादा पंधरा हजार कोटींनी वाढवावी अशा मागण्या जेटली यांनी केल्याचं मुनगंटीवार यांनी सांगितलं. मुनगंटीवार यांनी आज जेटलींसह केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर, ऊर्जा मंत्री पियुष गोयल आणि महिला बालकल्याण मंत्री मेनका गांधी यांची भेट घेऊन वृक्ष लागवड कार्यक्रमाचं त्यांना निमंत्रण दिलं. शेतकरी कर्जमाफी जाहीर करताना राज्य शासनानं जाहीर केलेली आकडेवारी संशयास्पद असून मोठा आकडा दाखवून सरकारनं शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली आहेत, तसंच कर्जमाफी संदर्भात त्रुटी आहेत असा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी केला. ते आज पुण्यात पत्रकार परिषदेत बोलत होते. सरकारनं या संदर्भातलं स्पष्टीकरण पंचवीस जुलैपर्यंत द्यावं, अन्यथा सरकारमध्ये राहायचं की नाही याचा निर्णय स्वाभिमानी शेतकरी संघटना घेईल असा इशाराही त्यांनी दिला. कित्येक शेतकऱ्यांनी खासगी सावकारांकडून कर्ज काढून आधीच्या कर्जावरचं व्याज भरलं आहे, तसंच कर्जाचं पुनर्गठन केलेले शेतकरी आणि नियमित कर्ज भरणारे शेतकरी यांच्याबाबत सरकारनं सहानुभूती दाखवली नाही अशी टीकाही शेट्टी यांनी केली. देशभरातल्या सर्व शेतकरी संघटनांच्या एकत्रित राष्ट्रीय किसान समन्वय संघटनेनं एक संयुक्त लढा उभारण्याचा निर्धार केल्याचंही त्यांनी सांगितलं. मध्य प्रदेशातल्या मंदसौर इथं शेतकरी आंदोलनादरम्यान झालेल्या पोलीस गोळीबाराच्या घटनेला येत्या सहा जुलै रोजी एक महिना पूर्ण होत असून त्याच दिवशी मंदसौर इथून देशव्यापी किसान मुक्ती यात्रा काढणार असल्याचंही ते म्हणाले. ही यात्रा मंदसौरमधून महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश, हरियाणा असा प्रवास करून संसदेच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान अठरा जुलै रोजी नवी दिल्ली इथं येईल अशी माहितीही शेट्टी यांनी दिली. देशातल्या सर्व कर्जबाजारी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीनुसार शेतकऱ्यांना उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव द्यावा अशी संघटनेची मागणी असल्याचा पुनरुच्चारही त्यांनी केला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि कृषी तसंच फलोत्पादन मंत्री सदाभाऊ खोत यांच्यावर पक्षविरोधी भूमिका घेतल्याचा आरोप होत असून त्यासंदर्भात पक्षानं समिती स्थापन केली असून समितीतर्फे सदाभाऊंना जाब विचारला जाईल असंही शेट्टी यावेळी म्हणाले. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार एअर इंडिया या सरकारी विमान वाहतूक कंपनीच्या निर्गुंतवणुकीला आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत तत्वतः मंजुरी देण्यात आली आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. तसंच सातव्या वेतन आयोगाशी संबंधित भत्त्यांनाही केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. चौतीस सुधारणांसह भत्त्यांबाबतच्या शिफारशी केंद्र सरकारनं मंजूर केल्या असून येत्या एक जुलै दोन हजार सतरापासून हे सुधारित भत्ते कर्मचाऱ्यांना लागू होणार आहेत.
आणखी एक महत्त्वाची बातमी आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत अडचणीत असलेल्या राज्यातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारा शासन निर्णय आज जारी करण्यात आला. या ऐतिहासिक कर्जमाफीची घोषणा मुख्यमंत्र्यांनी गेल्या शनिवारी केली होती. या कर्जमाफी योजनेमुळे राज्यातल्या शेतकऱ्यांचं दीड लाख रुपयांपर्यंत कर्ज माफ होणार असून त्यामुळे नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा आता कोरा होणार आहे. तीस जून दोन हजार सोळापर्यंतच्या थकबाकीदारांना या योजनेचा लाभ होईल. दीड लाखांपेक्षा जास्त थकबाकी असणाऱ्या शेतकऱ्यांना एक वेळ समझोता योजनेमार्फत लाभ मिळणार आहे. तर नियमित कर्ज भरणाऱ्यांना पंचवीस टक्के प्रोत्साहनपर अनुदान मिळेल. या कर्जमाफी योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारनं काही निकष निश्चित केले आहेत. या योजनेअंतर्गत राष्ट्रीयकृत बँका, खाजगी, ग्रामीण तसंच जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी दिलेलं कर्ज माफ होईल. आजी माजी लोकप्रतिनिधी, मंत्री, सरकारी निमशासकीय अधिकारी आणि कर्मचारी तसंच केंद्र राज्य सरकारच्या अनुदानित संस्थांच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. शेतीबाह्य उत्पन्नातून प्राप्तिकर भरणारे व्यक्ती, माजी सैनिकांसह पंधरा हजार रुपयांपेक्षा जास्त निवृत्तीवेतनधारक व्यक्ती, सहकारी बँका तसंच संस्थांचे अधिकारी, पदाधिकारी, अध्यक्ष आणि उपाध्यक्षांना या योजनेतून वगळण्यात आलं आहे. सेवाकर भरण्यासाठी नोंदणीकृत व्यक्ती आणि दोन हजार सोळा सतरामधली वार्षिक उलाढाल दहा लाख किंवा त्यापेक्षा अधिक असणाऱ्या व्यक्तीलाही या योजनेचा लाभ मिळणार नाही असा उल्लेख शासनानं जारी केलेल्या निर्णयात केला आहे. महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळामध्ये नोंदणी केलेले कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी महात्मा फुले जन आरोग्य योजना दोन जूनपासून लागू करण्यात आली. या कामगारांना सर्वांसाठी घरं योजनेच्या माध्यमातून घरं उपलब्ध करून देण्याबरोबरच असंघटित कामगारांना सामाजिक सुरक्षा पुरवण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या कामकाजाचा मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत आज मुंबईत आढावा घेण्यात आला. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी हे निर्देश दिले. मंडळाकडे नोंद झालेल्या बांधकाम कामगारांना घरं कशा पद्धतीनं उपलब्ध करून देता येतील याबाबतचा सर्वसमावेशक आराखडा अभ्यास विभागानं करावा असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. त्र्याण्णवच्या मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातला दोषी मुस्तफा डोसाचा आज हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं मृत्यू झाला. आज पहाटे तीनच्या दरम्यान छातीत दुखत असल्यानं त्याला मुंबईतल्या जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्र्याण्णवमध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोटात दोनशे सत्तावन्न निरपराध माणसं मारली गेली होती, तर सातशेहून अधिक जण जखमी झाले, तर अनेकांना कायमचं अपंगत्व पत्करावं लागलं होतं. जून महिना संपत आला तरी समाधानकारक पाऊस न झाल्यानं भंडारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची पाळी आली आहे. पाऊस चांगला होईल या आशेवर जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी धान आणि सोयाबीनची पेरणी केली. त्यांना पुरेशा पावसाअभावी दुबार पेरणी करावी लागेल असं चित्र आहे. दुबार पेरणीसाठी शासनानं आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. दरम्यान हवामान खात्याचा अंदाज चुकल्यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ आली आहे. परिस्थितीचा आढावा घेऊन शेतकऱ्यांना शक्य ती सर्व मदत करू असं आश्वासन भंडारा गोंदियाचे खासदार नाना पटोले यांनी दिलं आहे. अमरनाथ यात्रेसाठी यात्रेकरूंची पहिली तुकडी आज सकाळी जम्मूहून रवाना झाली. जम्मू काश्मीरचे उपमुख्यमंत्री निर्मल कुमार सिंग यांनी या तुकडीला हिरवा झेंडा दाखवला. बालताल आणि पहलगाम इथं उद्यापासून अमरनाथ यात्रा सुरू होणार आहे.
यावर्षी उपग्रह आणि ड्रोन विमानांच्या सहाय्यानं यात्रेच्या मार्गावर लक्ष ठेवलं जाणार आहे. तसंच अतिशय कडेकोट सुरक्षा व्यवस्थाही तैनात करण्यात आली आहे. बातमी आहे पंढरीच्या वारीची. विठ्ठल दर्शनाची आस घेऊन आळंदी इथून निघालेली संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज सोलापूर जिल्ह्यातल्या धर्मपुरी इथं दाखल झाली. पालकमंत्री विजय देशमुख यांनी माऊलीच्या पादुकांचं पूजन करून पालखीचं स्वागत केलं. यावेळी विधान परिषदेचे उपसभापती माणिकराव ठाकरे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. पालखी आगमनापूर्वी भारुडकार चंदाताई तिवाडी यांनी पर्यावरण निर्मल वारी आणि स्वच्छताविषयक शासनाच्या विविध विभागामार्फत राबवले जाणारे जनजागृतीचे कार्यक्रमही सादर केले. धर्मपुरी इथं विसावा घेऊन नातेपुते जिल्ह्यातल्या पहिल्या मुक्कामासाठी पालखी मार्गस्थ झाली. दरम्यान संत तुकोबांची पालखी सराटी मुक्कामी दाखल झाली आहे. आषाढी एकादशीसाठी रेल्वेनं खामगाव ते पंढरपूर विठ्ठल दर्शन यात्रा ही विशेष रेल्वेगाडी सुरू केली. गेल्या अकरा वर्षापासून धावणाऱ्या गाडीची यावर्षीच्या आषाढीची पहिली फेरी खामगाव रेल्वे स्थानकावरून आज रवाना झाली. बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव आणि खामगावचे आमदार आकाश फुंडकर यांनी या गाडीला हिरवा झेंडा दाखवला. एक जुलैपर्यंत ही गाडी खामगाव ते पंढरपूर दरम्यान रोज धावणार आहे. चौतीसाव्या ग्लेनमार्क सब ज्युनियर जलतरण स्पर्धेत भाविका पिंगळे, सौरव देवनाथ आणि तितिक्षा मराठे यांनी सुवर्णपदक पटकावलं आहे. म्हाळुंगे बालेवाडी इथल्या श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलात पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक यांनी या स्पर्धेचं आज उद्घाटन केलं. या स्पर्धेत मुलांच्या गटात हायबोर्ड डायव्हिंग प्रकारात एस एस सी बीच्या सौरव देवनाथनं तर मुलींच्या गटात मध्य प्रदेशच्या भाविका पिंगळेनं सुवर्णपदक पटकावलं. या गटातलं भाविकाचं हे सहावं सुवर्णपदक आहे. भारतीय जलतरण महासंघाच्या विद्यमानं महाराष्ट्र स्टेट अमॅच्युअर अक्वेटिक असोसिएशननं ही स्पर्धा आयोजित केली आहे. मुंबई, ठाणे, भिवंडी, सिंधुदुर्गात मात्र पावसाचा जोर कायम होता. सिंधुदुर्ग जिल्ह्यात चौथ्या दिवशी समुद्राला उधाण आलं. वीजवाहक तारांवर झाड कोसळल्यानं अनेक भागात वीज पुरवठा खंडित झाला होता. येत्या चोवीस तासात कोकण बहुतांश ठिकाणी, विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकोणतीस, किमान पंचवीस, नागपूर बत्तीस चोवीस, पुणे अठ्ठावीस तेवीस, औरंगाबाद एकतीस बावीस, नाशिक सत्तावीस तेवीस, कोल्हापूर सव्वीस बावीस, रत्नागिरी एकोणतीस पंचवीस, सोलापूर तेहतीस एकवीस आणि अमरावती कमाल तेहतीस तर किमान चोवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपतीपदासाठी विरोधी पक्षातर्फे उमेदवार म्हणून मीरा कुमार यांचा अर्ज दाखल. सोनिया गांधी, मनमोहन सिंग, शरद पवार यांची उपस्थिती.
शेतकरी कर्जमुक्तीसाठी राज्याकडून केंद्र सरकारला विविध मागण्या. कांदा निर्यात मुदतवाढीच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद. शेतकरी कर्जमाफीबाबत शासनाची आकडेवारी संशयास्पद, सरकारनं स्पष्टीकरण न दिल्यास सत्तेत राहण्यासंदर्भात विचार करणार राजू शेट्टी. असंघटित क्षेत्रातल्या कामगारांना सामाजिक सुरक्षा पुरवण्याचे मुख्यमंत्र्यांचे कामगार विभागाला निर्देश. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई साखळी बॉम्बस्फोट मालिकेतला दोषी मुस्तफा डोसा याचा जे जे रुग्णालयात मृत्यू. आणि विठ्ठल दर्शनाची आस घेऊन निघालेल्या ज्ञानेश्वर महाराजांची पालखी नातेपुते तर तुकोबांची पालखी सराटी मुक्कामी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पोर्तुगाल, अमेरिका आणि नेदरलँड या तीन देशांचा दौरा संपवून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आज मायदेशी आगमन झालं. या दौऱ्याचं फलित तसंच आंतरराष्ट्रीय पटलावर भारताची बदलती प्रतिमा याविषयी संवाद साधण्यासाठी मुंबई विद्यापीठातल्या युरेशिया अभ्यास केंद्राचे संचालक डॉक्टर संजय देशपांडे आज रात्री साडेनऊच्या बातम्यात येत आहेत. त्या पुन्हा भेटूया आपल्या पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.